नमस्कार. आपल्या देशाचे लोकप्रिय कर्तृत्ववान प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी दिनांक एकोणतीस एप्रिलला पुणेकरांच्या भेटीला येत आहेत. संपूर्ण देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं पुणेकरांना भेटण्यासाठी, पुणेकरांना आवाहन करण्यासाठी आपले प्रधानमंत्री पुण्यात येत आहेत. एकोणतीस तारखेला सायंकाळी चार वाजता रेसकोर्स मैदानावरती ही जाहीर सभा होतीये आणि आपल्याशी थेट आपल्या देशाचे प्रधानमंत्री संवाद साधणार आहेत. त्यामुळे मी पुणेकरांना आवाहन करतो की लाखोंच्या संख्येनं आपण त्या ठिकाणी यावं, प्रधानमंत्री मोदीजींना ऐकावं, त्यांना अनुभवावं, या मोठ्या रॅलीमध्ये, मोठ्या सभेमध्ये सहभागी व्हावं, हेच आवाहन. धन्यवाद, नमस्कार.
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.